नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न, अभ्यास करत आहात ना? अभ्यास केलाच पाहिजे. आज आपण पुढील पॉईंट शिकणार आहोत, तो म्हणजे अतिशय कठीण आहे, पण तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये शिकवणार आहे. तो पॉईंट आहे कंठ तालव्य वर्ण. काय? कंठ तालव्य वर्ण. पोलीस भरतीला या टाईपवरती कित्येक प्रश्न विचारले जातात आणि हा टॉपिक खूप कठीण आहे, पण तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये शिकवणार आहे, जेणेकरून तुमचा या टॉपिकवरील काहीच प्रश्न जाणार नाही आणि एकही प्रश्नाचं उत्तर तुमचं चुकणार नाही. जास्त मोठा टॉपिक नाही आहे, थोडासा छोटासा टॉपिक आहे, पण महत्वाचा आहे, कारण पोलीस भरतीला या टॉपिकवरती आजपर्यंत भरपूर प्रश्न विचारले गेलेले आहे. तुम्हाला सुद्धा माहीत असेल की तुम्ही सुद्धा बघितलं असेल की कंठ तालव्य, दंत तालव्य, तालव्य, कंठ आणि तालव्य हे टॉपिक भरपूर वेळेस आलेले आहे पेपरला. बघूयात हा टॉपिक नेमकं काय आहे आणि याची डेफिनेशन काय आहे. तर मित्रांनो, IMP नाव टाका आणि परत याची व्याख्या लिहा. तुमच्या स्क्रीनवर सुद्धा देण्यात आलेली व्याख्या काय लिहिलेलं आहे की ज्या वर्णांचा उच्चार करताना, काय, ज्या वर्णांचा उच्चार करताना कंठ आणि तालू, काय बोलतोय, ज्या वर्णांचा उच्चार करताना कंठ आणि तालू या दोन्हींचा उपयोग होतो, कंठ आणि तालू या दोघांचा उपयोग होतो आणि अशा वेळेस ज्या वर्णांचा उच्चार होतो त्या वर्णांना काय म्हणतात मित्रांनो? त्या वर्णांना म्हणतात कंठ तालव्य वर्ण. कंठ तालव्य वर्ण एकूण किती आहे? तर कंठ तालव्य वर्ण एकूण 2 आहे मित्रांनो. किती इथे? कंठ तालव्य वर्ण एकूण 2. आणि ते 2 कोणते? त्यामध्ये स्वर आहे का, स्वरादी आहे का, व्यंजन आहे का, किंवा वेगळंच काही आहे अजून? तुमच्याकडे नोट्स आहे, नोट्समध्ये हे संपूर्ण बारकाईने लिहिलेलं आहे आणि याची फोड सुद्धा करून दाखवलेली आहे. तुमच्याकडे नोट्स आहे, नोट्समधून तुम्ही प्रत्येकाने लिहिलेलं आहे आणि तुम्ही मला पाठवले सुद्धा आज लिहून. तर मित्रांनो लक्षात ठेवा, कंठ तालव्य वर्णांमध्ये एकूण 2 वर्ण आहे, ते म्हणजे लिहून घ्या अगोदर, पॉईंट टाका स्वर. काय पॉईंट टाकणार? स्वर. आणि कंठ तालव्यामध्ये स्वर कोणते आहे आणि ते किती बघा. कंठ तालव्य वर्णांमध्ये स्वर आहे ऐ आणि ऐ. कंठ तालव्य वर्ण किती सांगितले होते? एकूण दोन सांगितले होते, बरोबर? तर ते दोघंचे दोघं काय आहे मित्रांनो? स्वर आहे. यामध्ये कोणतं ना व्यंजन नाहीये आणि कोणती स्वरादी सुद्धा नाही. कळाला तुम्हाला इथपर्यंत मित्रांनो? महत्वाचा पॉईंट आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की कंठ तालव्य वर्णांमध्ये एकूण व्यंजने किती? काही प्रश्न विचारू शकतो, आम्हाला माहित नाही. कम्प्युटरवरती जो प्रश्न येणार, जो आजपर्यंत ज्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत ते सर्व काही सिस्टीम तुमच्यापर्यंत पोहोचवतो आम्ही. मित्रांनो बघा, अगदी सोपा प्रश्न आहे आणि सोपं आहे लक्षात ठेवायचं. कंठवर्ण किती आहे? तर कंठ तालव्य वर्ण एकूण दोनच आहे, ते म्हणजे ऐ आणि आई. सोपं आहे. आता याची फोड बघा. कंठ आणि तालव्य वर्ण म्हणजे काय? कंठ तालव्यांच्या दोघांच्या मिश्रणातून तयार होणारा हे आहे. पण हे खरं आहे का? हे कसं काय लक्षात ठेवू शकता तुम्ही? आणि हे खरं आहे का नेमकं? जसं डेफिनेशन मध्ये दिलं होतं की कंठ आणि तालू दोघांचा एकत्रित उपयोग केला जातो, उच्चार केला जातो. बघूयात आपण. आता तुम्हाला सगळ्यात प्रथम म्हणजे कंठवर्ण माहित पाहिजे आणि तालव्य वर्ण सुद्धा माहित पाहिजे. आता इथं फक्त स्वरच आहे ना, मग आपण फक्त स्वरांचा विचार करू. आता पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तरे द्या की कंठवर्ण किती आहेत आणि ते कोणकोणते. तुम्हाला आठवतंय का काही? सजातीय स्वरांची पहिली जोडी तुम्हाला सांगितली होती, आठवतंय? तर लक्षात घ्या, सजातीय स्वरांची पहिली जोडी तुम्हाला सांगितली होती अ आणि आ, बरोबर? अ आणि आ हे कशामध्ये येतात? हे येतात कंठमध्ये, बरोबर? इथपर्यंत तुम्हाला सांगितलं. त्यानंतर बघा, तालव्य वर्ण सांगितले होते. तालव्य वर्ण आठवतंय ना? कंठांमध्ये कोणतं वर्ण आले होते? क ची लाईन होती, बरोबर? तालव्यामध्ये कशांची लाईन होती? च ची लाईन. पण स्वरांची दुसरी जोडी सजातीय स्वरांची सांगितली होती. सजातीय स्वरांची दुसरी जोडी कशामध्ये येते? तालव्य वर्णांमध्ये. ती कोणकोणती आहे बघा, सांगतो. ती आहे ऱ्हस्व ई आणि दीर्घ ई, बरोबर? कळालं तुम्हाला इथे? आता तुम्ही म्हणणार, सर आपलं चालू आहे कंठ तालव्य वर्ण आणि तुम्ही हे कुठे मध्ये घेऊन आले, बरोबर? तुम्हाला वाटू शकतं असं. पण मित्रांनो, जे काही आम्ही तुम्हाला शिकवतो ते बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत शिकवतो. प्रत्येक लेक्चर तुमचं घेतलेलं आहे आणि स्पेशल स्पेशल घेतलेलं आहे. त्याचबरोबर या टॉपिकवरती डिजिटल स्वरूपाच्या प्रश्नपत्रिका सुद्धा तुम्हाला देण्यात आलेल्या आहे आणि याच टॉपिकवर आपण प्रश्नांचे उत्तर सुद्धा घेतलेले आहे आणि तुम्ही भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिले त्याच्यावाले. कसं काय दिले? कारण तुमच्याकडे नोट्स आहे आणि तुम्ही दिवसभर त्या टॉपिकवर अभ्यास केलेला आहे. आपल्या संपूर्ण टीमने मिळून नोट्स तयार केलेले आहे आणि त्या नोट्स तुम्हाला अतिशय फायद्याचे ठरतात. लक्षात घ्या काय आहे. आता हे तुम्हाला काय सांगितलं? हे सांगितलं कंठ. हा, कंठ वर्ण आणि त्याचबरोबर हे तालव्य. लक्षात घ्या, कंठ आणि तालू यांच्या एकत्रीकरणातून तयार होणारा शब्द ना, तर लक्षात घ्या, इथं बघूयात आपण. इथं घेऊ कंठ आणि हे घेऊ तालू, बरोबर घेऊ कंठ तालव्य. बरोबर मित्रांनो, तर समजून घ्या नीट. वाटायला सोपं आहे आणि दिसायला सुद्धा सोपं आहे, पण कठीण आहे, कारण यावरतीच प्रश्न जास्त विचारले जातात. कारण विचारले जातात कारण हे कठीण आहे. पण तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये शिकवणार आणि अशा प्रकारे शिकवणार की तुम्हाला या टॉपिकवरती कधीही कधीही कोणताही प्रश्न आला तरी तुम्ही याचं उत्तर काही क्षणात देऊ शकता. लक्षात घ्या, नीट समजून घ्या. काय कंठ तालव्य वर्ण. तर आता अगोदर आपण कंठ लिहूया. कंठवर्ण कोणते, लक्षात घ्या, कंठवर्ण कोणते आहेत? सजातीय स्वरांची पहिली जोडी, बरोबर. आणि लिहूयात मग पटकन. आपल्याला इथं लिहायचे हे अ आणि परत इथं दीर्घ मध्ये आ, बरोबर. त्यानंतर तालव्य वर्णांची कोणती आहे? ई आणि ई, बरोबर. आता बघा, हे झालं ऱ्हस्व ई, हे झालं दीर्घ ई. कळालं तुम्हाला इथपर्यंत? सोप्या भाषेमध्ये आहे, काहीच टेन्शन घेण्याची गरज नाही, अगदी सोप्या भाषेत आणि साध्या भाषेमध्ये. आता समजा काय लिहिलेली डेफिनेशन, दोघांच्या एकत्रीकरणातून, म्हणजे दोघांचं काम सोबत असतं तेव्हा जाऊन कंठ तालव्य बनतं. मग लक्षात घ्या, यांची काय होणार? बेरीज होणार. कळालं इथपर्यंत मित्रांनो? तर समजा अ अधिक ई म्हणजेच 2 अधिक 4 किती होता? 6 होता, बरोबर. 2 अधिक 4 बरोबर 6. त्याचप्रमाणे अ अधिक ई बरोबर तुम्ही स्वतः सांगा काय होईल. अ अधिक ई काय होणार? तुम्ही स्वतः सांगा. अ अधिक ई होणार, तुम्ही स्वतः उच्चार करा, उच्चार करा. अ अधिक ई बरोबर ऐ, ऐ होतोय का उच्चार? अ अधिक ई बरोबर ऐ होतोय ना उच्चार? तर त्याचप्रमाणे दोघांच्या एकत्रीकरणातून नवीन वर्ण तयार होतो, तो म्हणजे ऐ. अ अधिक ई बरोबर ऐ. कळालं इथपर्यंत मित्रांनो? सोप्या भाषेमध्ये ना तुम्हाला अशा प्रकारे शिकवत आहे की तुम्हाला भविष्यात कधीच कोणता शब्द अडणार नाही, कधीच कोणता उच्चार अडणार नाही, कोणीच तुम्हाला एवढं बारीकाईने शिकवणार नाही, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आता काय झालं? हे झालं अ अधिक ई बरोबर ऐ झाला. हा झाला पहिला वर्ण कंप्लीट, बरोबर? कंठ तालव्य वर्णांमध्ये एकूण दोनच स्वर येतात, त्यामध्ये ऐ आणि आई, बरोबर? याची फोड तुम्हाला समजली, अ अधिक ई बरोबर ऐ. त्याचप्रमाणे दीर्घमध्ये बघूयात आपण आता, लक्षात घ्या, आ अधिक ई काय? आ अधिक ई काय होणार? तर आ अधिक ई बरोबर आई होणार, बरोबर? आई, तुम्ही स्वतः उच्चार करा, आ अधिक ई बरोबर आई होतोय का? मग त्याचप्रमाणे याचं उत्तर निघतं मित्रांनो, आ अधिक ई बरोबर आई. तुम्ही स्वतः उच्चार करा, मी काहीच सांगणार नाही तुम्हाला. वर्णांच्या उच्चार स्थानमध्ये हे कठीण आहे, पण तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये शिकवलेलं आहे. काय? आ अधिक ई बरोबर आई. समजलं? किती सोप्या भाषेमध्ये मित्रांनो, अगदी काही सेकंदातच तुम्ही याचं उत्तर काढलं. कशा प्रकारे तुम्हाला याची फोड समजलेली आहे. काय हो? कंठ आणि तालव्य म्हणजेच काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना कंठ आणि तालू यांचा एकत्रित उच्चार होतो आणि त्या वर्णातून नवीन उच्चाराची निर्मिती होते. म्हणजेच काय? ज्या वर्णांचा उच्चार करताना कंठ सुद्धा आपण कामामध्ये घेत आहोत, म्हणजे कंठ पण काम करत आहे आणि तालू सुद्धा काम करत आहे. नीट समजून घ्या, कंठ आणि तालू दोघांच्या एकत्रीकरणातून एक नवीन वर्णाची निर्मिती होत आहे आणि ते वर्ण कोणता झाला? आई झालेला आहे. त्याचप्रमाणे ई झालेला आहे. आणि तुम्ही स्वतः उच्चार करा, अ अधिक ई बरोबर आई होत आहे का? म्हणजे कंठाचा सुद्धा उच्चार होत आहे आणि तालव्याचा सुद्धा उच्चार होत आहे, बरोबर? तर लक्षात घ्या, इथं तुम्ही परत एक पॉईंट टाकायचा, ए पॉईंट टाकायचा, ए, आणि इथे कंठची व्याख्या लिहायची, कंठवर्णांची. आता तुम्ही स्वतः व्याख्या सांगा किंवा स्वतः व्याख्या लिहा स्वतःच्या मनाने. तुम्हाला हे प्रत्येक टॉपिकवरती लिहिलं होतं. आता कंठवर्णाची व्याख्या लिहून घ्या, ज्यांना माहित नसेल त्यांनी लिहा. जिभेचे टोक, जिभेचे टोक कोमल तालूला स्पर्श होऊन ज्या वर्णांचा उच्चार होतो, आपल्या जिभेचे टोक कोमल तालूला स्पर्श होऊन ज्या वर्णांचा उच्चार होतो त्या वर्णांना काय म्हणतात मित्रांनो? कंठवर्ण असे म्हणतात. म्हणजेच काय? कंठवर्ण, यामध्ये कंठाचा उपयोग झालेला आहे. त्याचबरोबर लक्षात घ्या, तालव्य वर्णांचे परत बी पॉईंट टाका आणि इथं तालव्य वर्ण नाव लिहा.
तालव्य वर्ण पॉईंट लिहिला, त्यानंतर त्याचं व्याख्या लिहा. तुमच्याकडे व्याख्या आहे, तुमचं तोंडीपाठ आहे, तुम्ही स्वतःच्या मनाने लिहा अगोदर. आणि जर नाही जमलं तर मी तुम्हाला सांगणारच आहे, अगदी सोप्या भाषेमध्ये आहे, काही विषय नाही. आपण काय लिहिलं होतं? जिभेचे टोक कोमल तालूला स्पर्श होऊन ज्या वर्णांचा उच्चार होतो. कोमल तालू घेतला होता ना, आता तुम्हाला फक्त कोमल तालूच्या ठिकाणी कठोर तालू घ्यायचा आहे. कोमल तालू काढून फक्त कठोर तालू लिहायचा आहे. म्हणजेच कसं, ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचे टोक कठोर तालूला स्पर्श होऊन, काय बोललो मी, ज्या वर्णांचा उच्चार करताना जिभेचे टोक हे कठोर तालूला स्पर्श होऊन ज्या वर्णांची निर्मिती होते त्या वर्णांना काय म्हणतात मित्रांनो? तुम्हाला माहित आहे काय म्हणतात, तालव्य वर्ण म्हणतात. आणि ज्या वर्णांचा उच्चार करताना परत एक काम करा, परत सी पॉइंट लिहा, लिहिला सी पॉइंट, पुढे परत इथं IMP टाका, इथं IMP घ्या, IMP झाला. आता IMP झाला, मग इथं परत लिहा तुम्ही काय लिहिणार आपण, हे कंठ तालव्य लिहिणार. कंठ तालव्य लिहिलं, बस. मग डेफिनेशन तुमच्या स्क्रीनवरती सुद्धा देण्यात आलेली आहे आणि दिलेली आहे का नाही ते माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगतोय काय लिहिलं होतं आपण आणि याचा उच्चार बरोबर होतोय का. ज्या वर्णांचा उच्चार करताना कंठ आणि तालू, बरोबर, कंठ आणि तालू या दोघांचा उपयोग केला जातो सोबत एकत्रितरित्या. कंठ आणि तालू दोघांचा एकत्रितरित्या उपयोग केला जातो आणि तेव्हा ज्या वर्णांची निर्मिती होते दोघांच्या एकत्रीकरणातून, म्हणजे कंठ आणि तालूच्या दोघांच्या एकत्रीकरणातून ज्या वर्णांची निर्मिती होते त्याला काय म्हणतात मित्रांनो, त्याला म्हणतात कंठ तालव्य वर्ण. पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न फिरवले जातात आणि कशा प्रकारचे प्रश्न येतात याची आपण प्रॅक्टिस करूया पटापट आणि लवकरात लवकर तुम्ही सर्वांनी याचे उत्तर द्यायचे 30 सेकंदाच्या आत, तुम्हाला माहित आहे आपल्या नेहमीप्रमाणे. ठीक आहे, तर मग वेळ न घालवता लगेच सुरुवात करू. पोलीस भरतीला याच टॉपिकवर आजपर्यंत विचारले गेलेल्या प्रश्नांचा आपण आता पटापट सराव करूया. तुम्हाला सुद्धा पूर्ण टॉपिक क्लिअर करून दिलेला आहे, म्हणून निश्चिंत राहा. आणि सांगतोय फक्त त्या प्रकारे अभ्यास केला तुम्ही, त्याचबरोबर आपल्या नोट्समधून सुद्धा अभ्यास केला तर काही क्षणातच तुम्ही हे योग्य उत्तर देणार. बघूयात काय प्रश्न आहेत आणि काय उत्तरे आहेत. ठीक आहे, तुमच्या स्क्रीनवर पहिला प्रश्न लावण्यात आलेला आहे, बघा पटकन काय प्रश्न आहे मित्रांनो, की कंठ तालव्य वर्ण एकूण व्यंजने किती आहे? काय, कंठ तालव्य वर्णात एकूण व्यंजने किती आहे? पटकन उत्तर द्या, तुमच्या स्क्रीनवर दिलेलं आहे. किती व्यंजने पटकन सांगा, वेळ नको घालवा. ज्यांच्याकडे नोट्स आहे त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये उत्तर दिलेले सुद्धा आहे.
नोट्सचा असाच फायदा असतो. जो टॉपिक आपण जो लेक्चर घेणार आहेत त्याचा तुम्ही पुरेपूर अभ्यास करणार, त्याचबरोबर संध्याकाळी लेक्चर झाल्यानंतर तुम्हाला जी डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका देणार त्यामध्ये सुद्धा तुम्ही आउट ऑफ मार्क मिळवणार. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे कंठतालव्य वर्णांचं बी. काय? एकही नाही. काय उत्तर आहे मित्रांनो? कंठतालव्य वर्णांमध्ये एकूण व्यंजने किती? तर एकूण व्यंजने एकही नाही. पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर, पटापट वाचा आणि पटकन उत्तर द्या कमेंट बॉक्समध्ये. काय प्रश्न आहे पुढील? पुढील प्रश्न आहे की कंठतालव्य वर्णात एकूण स्वरादी किती आहे? पटकन उत्तर द्या. तुम्हाला शिकवलंय स्वर स्वरादी व्यंजन किती एकूण कंठतालव्य वर्णामध्ये. लवकरात लवकर कमेंट बॉक्समध्ये उत्तर आले पाहिजे तुमच्यावाले. जे ट्राय करत नाही आहात तुम्ही सुद्धा ट्राय करा, उत्तर द्या फक्त. काय लागतंय उत्तर चुकणार आहे फक्त, चुकलं तर चुकलं, काय हरकत नाही त्याच्यामध्ये. आणि ज्याचे योग्य उत्तर येत आहे ते बघा पटकन लाईव्ह लेक्चरमध्ये, लाईव्ह ते उत्तर देत आहे पटापट. काय उत्तर आहे त्यांच्यावाले? ते उत्तर अगदी योग्य देत आहेत. कारण काय त्याच्यामागे? कारण त्यांच्याकडे नोट्स आहेत, बेस्ट नोट्स आहेत, बेस्ट. संपूर्ण टीमने त्या नोट्स केलेल्या आहेत तयार. तर मित्रांनो, त्याचं योग्य उत्तर काय असणार आहे? त्याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक डी. काय? एकही नाही. काय उत्तर आहे मित्रांनो याचं? याचं उत्तर आहे एकही नाही. कारण तुम्हाला अगोदरच सांगितलंय. काय सांगितलं? एकूण वर्ण किती आहे? एकूण वर्ण 2 आहे. त्यामध्ये स्वर आहे का? स्वर आता ते तुम्हाला माहिती स्वर आहे का नाही आहे, पण आपल्याला इथे एवढं माहित पडलंय की व्यंजने एक पण नाहीये आणि स्वरादी सुद्धा एक पण नाहीये. मग स्वर आहे का नाही आहे ते तुम्ही शिकलेले आहात, म्हणून तो जेव्हा प्रश्न येईल तेव्हा तुम्ही त्याचं योग्य उत्तर द्यायचंय. कळालं? पुढील प्रश्न काय मित्रांनो? कंठ तालव्य वर्णांचा उच्चार कसा होतो? काय प्रश्न आहे मित्रांनो? कंठ तालव्य वर्णांचा उच्चार कसा होतो? कसा होतो उच्चार? तुम्हाला शिकवलंय, डेफिनेशन काय होते आपली, पटकन सांगा. तुम्हाला पुरेपूर बारीकून बारीक माहिती दिलेली आहे. दिली का नाही दिली? प्रत्येकाला माहिती आहे, प्रत्येकाची बारीकून बारीक माहिती तुम्हाला दिलेली आहे आणि प्रत्येक टॉपिकवर एक एक लेक्चर चालू आहे आपलं. त्याचबरोबर डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा चालू आहे. बरोबर मित्रांनो? तर सांगा काय उत्तर आहे याचं आलं. भरपूरशा विद्यार्थ्यांनी योग्य उत्तर दिलेले आहे. का दिले तुम्ही योग्य उत्तर? कारण तुम्ही यावर दिवसभर अभ्यास केलेला आहे. आज तुम्हाला माहित आहे हा टॉपिक शिकवणार आहे, म्हणून तुम्ही दिवसभर यावर रिव्हिजन केलेली आहे. तर काय उत्तर येणार मित्रांनो याचं? याचं उत्तर येणार आहे ऑप्शन क्रमांक ए. काय? कंठ आणि तालू.
कंठ आणि तालू याचं योग्य उत्तर असणार आहे मित्रांनो. हे झाले आपले तीन प्रश्न. पटकन पुढचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर दिलाय, माझ्याकडे बघू नका, पटापट प्रश्न वाचा आणि त्याचं उत्तर द्या. काय प्रश्न आहे पुढचा मित्रांनो? प्रश्न आहे, कंठ तालव्य वर्णात एकूण किती स्वर आहे? पटकन सांगा, जास्त वेळ नाही आपल्याकडं. एकही नाही ना, बरोबर आहे का नाही? एकही नाही याचं योग्य उत्तर येणार आहे ना? काय उत्तर येईल याचं? कंठ तालव्य वर्णामध्ये एकूण स्वर किती आहे? तर एकही नाही, बरोबर का चुकीचं आहे? कमेंट बॉक्समध्ये तुमचे योग्य उत्तर येत आहेत. काय येत आहे? कारण तुम्ही याच्यावर दिवसभर रिव्हिजन केली आहे आणि लेक्चर संपल्यानंतर लगेच डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका सुद्धा देणार आहात. म्हणजे यावर कसाही प्रश्न फिरवला, पोलीस भरतीला कसाही प्रश्न फिरवू द्या, तुम्ही यामध्ये बाप होणार आहात, बाप. तुम्हाला कोणी हरवू शकत नाही. आणि यामध्ये आउट ऑफ पैकी आउट ऑफच मार्क तुम्ही मिळणार. 25 पैकी 24 मार्क सुद्धा तुम्हाला मिळणार नाही, 25 पैकी 25 मार्क तुम्हाला मराठी व्याकरणमध्ये मिळणार आहे. तर मित्रांनो, याचं योग्य उत्तर काय असणार आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक सी. काय आहे? दोन आहे, दोन, बरोबर. तर कंठ तालव्य वर्णांमध्ये एकूण किती स्वर आहे? तर कंठ तालव्य वर्णांमध्ये एकूण दोन स्वर आहे, बरोबर. हे झाले आपले प्रश्न. पुढील प्रश्न काय दिलाय? <clears throat> पुढील प्रश्न काय? पटकन वाचा, पटकन वाचा आणि पटकन उत्तर द्या. काय दिलाय मित्रांनो पुढील प्रश्न? की ऐ या वर्णांचा फोड कशी होती? ऐ या वर्णाची फोड कशी होते? कशी होते फोड? तुम्हाला शिकवलं होतं, कंठ अधिक तालू बरोबर कंठ तालव्य. कंठामध्ये कोणते व्यंजन आहे किंवा स्वर आहे आणि तालव्यामध्ये कोणते व्यंजन किंवा स्वर आहे, दोघांच्या एकत्रीकरणातून जो नवीन वर्ण तयार होतो तो कशामध्ये येतो? कंठ तालव्य वर्णामध्ये येतो. तर त्याची फोड कशा प्रकारे होतात? पटकन उत्तर द्या, तुमच्या समोर दिलेलं आहे. पटकन, मला एकही विद्यार्थी रिकामा दिसला नको पाहिजे. पटकन उत्तर द्या. ABCD कोणतं उत्तर आहे, काय उत्तर आहे, पटकन द्यायचं आहे. जे विद्यार्थी कमेंट बॉक्समध्ये उत्तर देत आहेत, तुम्हाला दिसत आहे की लाईव्ह चॅटमध्ये ते किती पटापट उत्तर देत आहे. प्रश्न पाहत आहेत, लगेच उत्तर देत आहे. प्रश्न आला का नाही आला त्यांच्या नजरेसमोर, लगेच उत्तर दिलं. का उत्तर दिलं? कारण त्यांनी दिवसभर रिव्हिजन केली नोट्समधून. अशा नोट्स आहेत की तुम्हाला कोणतंच पुस्तक घेण्याची गरज नाही. पुस्तकीय भाषा नाही, आपली नैसर्गिक भाषा आहे जी तुम्हाला समजेल आणि उमजेल सुद्धा. ठीक आहे, तर बघूयात आपण पुढचं काय नवीन उत्तर आहे त्याचं. तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए. ऑप्शन क्रमांक ए मध्ये ऐची फोड कशी होणार मला सांगा. ऐची फोड होणार आहे कंठ अधिक तालू बरोबर कंठ तालू, म्हणजेच काय? कंठ तालव्य. हे दिसतंय ना बरोबर? हे ई आहे हा, आता नीट कळत असेल. ठीक आहे, हे झालं याचं उत्तर. म्हणजे ऐची फोड कशी होते? अ अधिक ई म्हणजेच कंठ अधिक तालू बरोबर कंठ तालू, बरोबर समजलं? कंठ तालव्य याचं योग्य उत्तर असणार आहे, म्हणजेच ऐ. कळालं? पुढील प्रश्न काय दिलाय मित्रांनो तुमच्या स्क्रीनवर? पुढील प्रश्न आहे की आई या वर्णांची फोड कशी होते? कशी होते मित्रांनो? पटकन सांगा, वेळ नको घालवा. भरपूरशा विद्यार्थ्यांना याचं योग्य उत्तर येत नाही आणि हे प्रश्न पोलीस भरतीला विचारले जातात, पण तुम्ही याचं योग्य उत्तर देत आहात. का देत आहात? कारण तुम्ही पूर्ण बेसिक क्लिअर केलेला आहे तुमच्याकडून आम्ही, आणि त्याचबरोबर तुमच्याकडे नोट्स सुद्धा आहे. म्हणजेच पोलीस भरतीला काहीही उद्या, कसाही उद्या, कितीही प्रश्न फिरवू द्या, बेसिक टाकू द्या किंवा ॲडव्हान्स प्रश्न येऊ द्या, पण तुम्ही त्यावरती योग्य उत्तर देणार का नाही देणार? अगदी बरोबर मित्रांनो, तुम्ही सगळ्यांचं योग्य उत्तर येत आहे. ऑप्शन क्रमांक काय आहे पटकन सांगा. ऑप्शन क्रमांक आहे बी. याचं योग्य उत्तर म्हणजेच काय? आ अधिक ई बरोबर आई. कळालं मित्रांनो इथपर्यंत? अगदी सोप्यामध्ये तुम्हाला सोपा प्रश्न विचारलाय, काहीच कठीण प्रश्न नाहीये. या टॉपिकवरती तुम्हाला खूप सोपं वाटत असेल. का वाटत आहे सोपं? कारण हे तुम्हाला बेसिक क्लिअर तुमचं पूर्ण केलेलं आहे. पुढील प्रश्न काय पटकन बघूयात. पुढील प्रश्न काय मित्रांनो? कंठ तालव्य वर्णांचा गट कोणता आहे? कंठ तालव्य वर्णांचा पूर्ण गट ओळखायचा आहे. एक सुद्धा चुकीचं नको किंवा एक सुद्धा त्याच्यामध्ये बदल नकोय. याचं योग्य उत्तर तुम्ही देणार मित्रांनो. प्रश्न क्रमांक 7, याचं योग्य उत्तर काय आहे? याचं योग्य उत्तर तुम्ही देणार आहे 3 आणि 3 6 आणि 1 सातव्या नंबरचं योग्य उत्तर तुम्ही देणार आहात. कोणता गट याचा आला पटकन सांगायचा. कंठ तालव्य वर्णांचा एकूण गट कोणता आहे, कोणत्या ह्याच्यामध्ये आहे? पटकन द्या उत्तर. काही मोठी गोष्ट नाही आहे, तुम्हाला हे सगळं शिकवलंय आणि प्रत्येकाचं योग्य उत्तर येत आहे कमेंट बॉक्समध्ये. काय येत आहे? कारण त्यांचं लेक्चर पूर्ण झालेलं आहे, त्यांनी पूर्णपणे बेसिक क्लिअर केलेलं आहे, त्याचबरोबर दिवसभर या टॉपिकवरती रिव्हिजन केली आहे, म्हणून त्यांचं योग्य उत्तर येत आहे. आणि तुमचं सुद्धा योग्य उत्तर येत आहे. का? कारण तुमचं सुद्धा बेसिक क्लिअर झालंय ना. असं काही नाही की तुमच्याकडे नोट्स असल्याच पाहिजे, नोट्स नसल्या तरी काही हरकत नाही. तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकातून तुम्ही अभ्यास करा, फक्त दररोज प्रश्नपत्रिका सोडवा.
आणि त्याचबरोबर तुम्हाला गणितीय भाषा सुद्धा आपण अगदी नॉर्मल भाषेमध्ये तुम्हाला समजेल आणि उमजेल अशा सगळ्या नोट्स आपण त्याच प्रकारामध्ये बनवलेल्या आहे, ज्याचा तुम्हाला अतिशय जास्त फायदा होणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला हे कळलेलं आहे पूर्ण. काय कळलं आहे की कंठ तालव्य वर्ण एकूण किती, ते कोणते, त्यांची फोड कशी होती, त्यांची निर्मिती कशी होते, हे सर्व काही तुम्हाला अगदी सोप्या भाषेमध्ये आपण शिकवलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीला या टॉपिकवरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले गेलेले आहेत आणि विचारले जाऊ शकता हे सुद्धा आपण क्लिअर केलेलं आहे. त्याचबरोबर लेक्चर संपल्यानंतर डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात येणार आहे. त्यामध्ये अशा कित्येक प्रश्न आपण चेंज करू, म्हणून तुम्ही त्याचं योग्य उत्तर द्यायचं आहे पटापट. इथपर्यंत तुमचं सर्व काही क्लिअर झालेलं आहे मित्रांनो. आता बघा, हे झालं सर्व काही क्लिअर. आता पुढील प्रश्नाचं उत्तर द्या. मी तुम्हाला तोंडी सांगत आहे. काय प्रश्न आहे की एकूण दंत तालव्य किती मित्रांनो? दंत तालव्य वर्ण सांगा पटकन. एकूण दंत तालव्य वर्ण किती आहे? पटकन उत्तर द्यायचं दंत तालव्य वर्णांचं. याचं योग्य उत्तर कमेंट बॉक्समध्ये देऊन ठेवायचं आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळच्या प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा हा प्रश्न आपण टाकूयात. हे झालं इथपर्यंत. नोट्सचे सुद्धा तुम्हाला फायदे सांगितलेले आहे. तुमचा एकही मार्क कुठे कट होणार नाही, कारण संपूर्ण टीमने मिळून विचार करून स्टेप बाय स्टेप बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व काही तुम्हाला शिकवलेलं आहे आणि त्या नोट्स तुमच्यासाठी स्वतःच्या हाताने तयार केलेल्या आहे, ज्या तुम्हाला आपल्या ग्रुपवरती देण्यात येतात, व्हॉट्सअप ग्रुपवर. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी लवकरात लवकर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करायचं आहे. ते कशा प्रकारे करू शकता व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन, जेथे तुम्हाला दररोज सकाळी 1998 ते 2024 पर्यंतच्या संपूर्ण जुन्या प्रश्नपत्रिका डिजिटल स्वरूपामध्ये अपडेट माहितीनुसार अगदी मोफत देण्यात येतात. त्याचबरोबर दररोज लाईव्ह लेक्चर सुद्धा तुम्हाला अगदी मोफत देण्यात येतात मित्रांनो. हे सर्व काही मोफत मिळवण्याकरता एक छोटीशी प्रोसेस आहे, ती म्हणजे काय, हे बघा, हे काय आहे, हे आहे Digital Police Bharti YouTube channel आपलं, जे तुम्ही पाहतात आता. त्या चॅनलला तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट तुमच्या स्क्रीनवर दिसत असलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती शेअर करायचा आहे. तुमचं व्हेरिफिकेशन होईल आणि काही क्षणातच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपची लिंक शेअर करण्यात येईल, जिथे तुम्हाला हे सर्व काही अगदी मोफत मिळणार आहे. इथपर्यंत तुमचं क्लिअर झालं आहे. आणि भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, कारण तिथे आता डिजिटल स्वरूपाची प्रश्नपत्रिका तुम्हाला देण्यात येणार आहे. तर काय, भेटूया लगेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती. तोपर्यंत नमस्कार.